तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुका आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 जय जय विठ्ठल.
तुकोबाराय म्हणतात संतांचे पायी हा माझा विश्वास. हा विश्वास असणं, विश्वास राहिला नाही दादा. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. विश्वास असेल ना तर सत्ता सुद्धा करता येते. पण हल्ली विश्वास राहिला राहिलाय का हो? आम्हाला आमच्या घरातल्या लोकांवर विश्वास नाही, आम्हाला आमच्या सोबत असणाऱ्या लोकांवर विश्वास नाही. ज्या दिवशी घर नावाच्या गोष्टीला कुलूप नावाची संकल्पना जन्माला आली ना, त्या दिवशीपासून विश्वास नावाच्या संकल्पनेला छेद मिळाला. बरोबर आहे. अगोदरच्या काळाला घरं होती, घराला फक्त कड्या होत्या, कुलप नव्हती. समोरच्या मंडळीला सांगितलं जायचं लक्ष ठेवा. आता समोरच्या व्यक्तीकडूनच लक्ष ठेवा. इतका विश्वास बदलला, विश्वास राहिला नाही. विश्वास काय ताकद आहे, माझ्याकडे वेळ कमी आहे, चला पुढं. विश्वास माणसाला तारतो, विश्वास माणसाला जिवंत ठेवतो. फार सुंदर एक कथा माझ्या वाचनात आली. एकदा एक माणूस वाळवंटात गेला. वाळवंटात एक माणूस वाळवंटात गेला दादा. वाळवंटात गेल्याच्या नंतर त्या माणसाला तहान लागली. स्वतःच्या जवळचं पाणी संपलं. पाणी शोधतोय शोधतोय शोधतोय, पाणी मिळायला तयार नाही. तहान लागली, इकडं तिकडं धावला धावला धावला, चक्कर येऊन पडला. मरतो की काय अशी अवस्था आहे. ग्लानी आली, चक्कर आली. आणि इतक्यामध्ये त्याची नजर त्याच्यापासून थोड्या अंतरावर गेली. पन्नास साठ फुटावर त्याला एक झोपडं दिसलं. झोपडं झोपडं दिसल्याच्या नंतर मनातल्या मनात प्रश्न आला, हे झोपडं आहे का माझा भास आहे? कारण आपल्याला जर भूक लागली ना दादा, तर आपल्याला जेवणाची आठवण येते, ताट आठवतं, फुन्नीचा वास येतो. बरोबर आहे का नाही दादा? माझे हे स्वप्न आहे, भास आहे का खरंच झोपडं आहे? पण मनात विचार आला की दिसतंय ना, बघू, ट्राय करू. कसा बसा जीव एकवटला, झोपडीपर्यंत गेला. झोपडाचं फाटक उघडलं, आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्याबरोबर त्या आत त्या झोपडीच्या मध्ये एक हातपंप होता. हातपंप म्हणजे हापसा, तो तिथं आहे ना तसा. झोपडीच्या मध्ये हातपंप दिसला, आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये हातपंप मारायला सुरुवात केली दादा. फार वेळ हातपंप मारला पण पाण्याचा थेंब सुद्धा गळाला नाही. वाळवंटातला हापसा आहे. धारातीर्थी पडला, चक्कर आली, मरतो की काय. वर डोळे केले आणि झोपड्याच्या वर बघितलं तर झोपड्याच्या वर एक पाण्याची बॉटल आडूमध्ये खुपसून ठेवली होती. आडू कळतो ना, आडूमध्ये खुपसून ठेवली होती. पाण्याची बॉटल काढून घेतली. पाणी बॉटल दिसल्यामुळे आनंद झाला, जीवात जीव आला. पाण्याच्या बॉटलचं झाकण काढलं आणि पाणी पिणार याच्यासाठी पाणी बॉटल वर केली आणि त्याच्यावर त्याला एक स्टिकर दिसलं. आणि स्टिकरवर सूचना अशी होती की या पाणी बॉटल मधलं पाणी हातपंपामधलं पाणी बाहेर काढायला वापरा.
नीट ऐका, हातपंपातलं पाणी बाहेर काढायला वापरा. मनात प्रश्न आहे, जर पाणी पिलं तर जीवदान मिळतंय, पण ज्या अर्थी इथं ही सूचना लिहिली आहे त्या सूचनेचा सुद्धा विचार करायला हवा. दोन मिनिटं डोळे घट्ट झापले, काय करावं काय करावं. आतून मनानं साथ दिली, अरे बाळ्या वाळवंटात आलायस, मरत होतास, झोपडं दिसलं, झोपड्यामध्ये हातपंप आहे, हातपंपाच्या वर पाण्याची बॉटल आहे, पाण्याच्या बॉटलवर स्टिकर आहे ना, याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. पठ्ठ्यानं पाणी बॉटल मधलं पाणी हातपंपामध्ये टाकलं, हातपंपातून पाणीच पाणी आलं, पाणी पिला, तृप्त झाला. त्याच बॉटलवर दुसरी सूचना होती की तुमचं पाणी पिऊन झाल्याच्या नंतर ही बॉटल अशीच भरा आणि जिथं होती तिथं ठेवून द्या. त्यानं पाणी बॉटल भरली, पाणी बॉटलचं झाकण लावलं, जिथं होती तिथं बॉटल ठेवली. पठ्ठ्या निघाला, पन्नास फूट निघून गेला, फार लांब निघून गेला. पण मनामध्ये विचार आला की आपली पिढी विश्वास ठेवणारी आहे, पुढची पिढी विश्वास ठेवेल का नाही माहीत नाही. उद्या याच वाळवंटामध्ये कोणीतरी येईल तहान लागल्याच्या आशेनं, त्याला हीच बॉटल दिसेल, पण मी विश्वास ठेवलाय, तो विश्वास ठेवेल का नाही माहीत नाही. पठ्ठ्या परत आला, झोपडीचं फाटक उघडलं, पाण्याची बॉटल खाली घेतली आणि त्याच्यावर एक सूचना लिहिली, विश्वासानं या पाणी बॉटलमधलं पाणी तुम्ही हातपंपामध्ये टाका, तुमच्या आयुष्याची तहान भागल्याशिवाय राहणार नाही. याला विश्वास म्हणतात साहेब. आमचा आमच्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास राहिला नाही. संत म्हणतात, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. आणि दास झाल्यामुळं त्यांनी काय केलं, तेची माझा हित करीती,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ, हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ.
हो जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी.
गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी.
हो जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा
गोपाळ कृपा करी, गोपाळ कृपा करी.
हरी तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
हित त्याची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ.
वा वा. आणि आलो तसं आमचे प्रल्हाद महाराज म्हणाले, दादाचा आवाज थोडा खराब झाला, बसला, ह्याला बसल्याला म्हणतेत. हा क्या बात है दादा. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. दादा संतांच्या ठाई विश्वास राहिला नाही. त्याचं एक एका वाक्यामध्ये सांगतो की हल्ली संतांवर सुद्धा विश्वास राहिला नाही, कारण विश्वास ठेवण्याजोगे संत सध्या फार कमी आहेत. कारण संतांचं सुद्धा वेगळं करण वेगळं वर्गीकरण झालंय. संतांनी सुद्धा बऱ्याच गोष्टी, संतांनी म्हणजे स्वयंघोषित संतांनी असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे जे फक्त पोटासाठी संत झालेत, पोटासाठी संत झाले कलित बहुत. आणि त्या गोष्टीमुळं म्हणजे बघा तुम्ही दादा, ही साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही, बऱ्याच काही लोकांमुळं. पण एक गोष्ट सांगतो, एका वाक्यात सांगतो, महाराष्ट्रात आणि भारतात मध्यंतरी काही वर्षापूर्वी बऱ्याच संतांच्या बऱ्याच गोष्टी या लोकांच्या निदर्शनास आल्या, पण त्यामध्ये माझ्या वारकरी संप्रदायाचा एकही संत नव्हता. याचा मला सगळ्यात जास्त अभिमान आणि सगळ्यात मोठा स्वाभिमान आहे. चला, बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टीत माझी वेळ संपत आलेली आहे. संत सांगतात की तेची माझा हित करी, माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. संत माझं हित करतात, भगवंत माझ्यावर कृपा करेल. आणि मी जर भागलो ना, भागलिया मज वाहतील कडे, जर मी भागलो, शिनलो, दमलो, थकलो तर मला कडेवर घेऊन, जशी आई लेकराला कडेवर घेते ना आणि त्याचा भाग घालते ना, तसे संत मला कडेवर घेऊन माझा भाग घालवून त्यांच्यामुळं मला हे सर्व सुख जोडणार आहे आणि त्यांच्या ठाई विश्वास ठेवल्यामुळं माझ्यामध्ये हे परिवर्तन होणार आहे. दादा, बोलण्याच्या ओघामध्ये एखादा अभद्र शब्द निघाला असेल, कुणाला वाईट वाटलं असेल तर उदार अंतःकरणानं माफ करा. माझा नियोजित वेळ संपलेला आहे, मलाही कळलं नाही वेळ कसा गेलाय. मी आत्ता घडीकडे बघितल्याच्या नंतर पण एक पाच ते दहा मिनिटं बोलू का दादा? तुमची परवानगी आहे? बोलू ना? आई तुमचं काय मत आहे, बोलू का? इकडले बाहेरचे तुमचं काय म्हणणं आहे, बोलू ना? हां, मग एकदा सगळ्यांनी प्रेमपूर्व अंतःकरणातून भजन करा. पाच मिनिटं तुमचे घेतो आणि थांबतो. विठोबा
रखुमाई
विठोबा रखुमाई,
हरी हरी विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय हरी जय विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जोपर्यंत वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेचा हा गळ्यामध्ये हार आहे तोपर्यंत आपल्या आयुष्यात हार होणार नाही. हार नाहीच. हा, फक्त त्याचं वजन जास्त आहे म्हणून काढला. हा, म्हणजे हा मान, हा सन्मान, हे प्रेम आणि एवढी इज्जत फक्त वारकरी संप्रदाय देऊ शकतो दादा. अहो, कोण कोणासाठी हार घेऊन चाललंय हो? एकमेकाची हार बघायची सवय लागली माणसांना. हा विजयाचा हार घेऊन कोण जाणार? पण ही सगळी मंडळी वारकरी संप्रदायावर प्रेम करतात. आणि मला वाटतं मामाने ओळखीलं तेवढा काय जमणार नाही आपल्या आपल्या, म्हणून हे म्हणजे त्याच्यावर बोलताच आलं नसतं असं ते, त्याच्यामुळं फक्त ठेवला. सगळ्यांचे आभार. आपण माझ्यासारख्या पामरावर हे प्रेम दाखवलं त्याबद्दल आयुष्यभर तुमच्या ऋणात राहू इच्छितो. दादा, मी सुरुवातीला भारत माता की जय तुम्हाला म्हणण्याचा अट्टहास केला होता. शेवटचे तुमचे काही मिनटं घेतो. महाराष्ट्रभर ज्या गोष्टीसाठी बोलत फिरण्याचा प्रयत्न करतोय त्या गोष्टीचं एक दोन मिनटं भाष्य तुमच्या समोर करतो. इथं श्यामबाबाचा हा दरबार आहे. पाच वर्ष झालं तुमच्या गावामध्ये एवढा मोठा सप्ताह होतोय. फक्त या गावाकडून एकच अपेक्षा व्यक्त करतो की तुमच्या गावामध्ये आहे का नाही मला माहीत नाही, पण सांगणं माझं कर्तव्य आहे की तुमच्या गावातलं कुठलंच पोरगं आपल्या मायबापापासून बाजूला राहू नये, हीच खरी श्यामबाबांच्या चरणी असलेली आदरांजली असेल, बाबांच्या चरणी तुम्ही वाहिलेली श्रद्धांजली असेल. संतांचा विचार जपणं आणि जोपासणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. मायबापा इतकं मोठं दैवत जगाच्या पाठीवर नाही, भारतासारखी भूमी जगाच्या पाठीवर नाही. मी तुम्हाला बोलताना बोललो की शिका, मोठे व्हा, पण इथं बसलेल्या सगळ्या लहान्या पोरांना, तरण्या पोरांना एकच सांगणे, शिका, भरपूर शिका, पण इतकं शिकू नका की जुनी माणसं म्हणतात शिकले तेवढे हुकले. मला वाटतं इतकं शिकू नका की त्या शिक्षणामुळे तुमच्या घरातले तुमचे अडाणी मायबाप तुम्हाला तुमच्या अपमानाचं कारण वाटतील किंवा त्यांची लाज वाटेल, असं कोणीही शिकू नका. शिक्षणाची व्याख्या करत असताना वेगवेगळ्या शिक्षणाच्या व्याख्या आहेत, पण शील, क्षमा, नम्रता या तीन गोष्टी तुमच्याकडे येणं हे जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आहे. म्हणून शिकले तेवढे हुकले असं लोक का म्हणतात? कारण बऱ्याच भागामध्ये मी पाहतोय दादा, पोरं शिकायला म्हणून ज्या शहरात जाऊन बसतायत ना दादा, पोरं शिकायला म्हणून ज्या शहरात जाऊन बसायलेत ना, तिकडंच शिकायला जाऊन बसायलेत. कळलं मी काय बोलतोय ते? आणि मला वाटतं शिकून पोरं मायबापाला सांभाळत नसतील तर त्यांनी शी खाल्लेली बरी. हा, ज्याला कळलं त्याला कळलं. दादा, बापाने तुम्हाला शिकवलंय याचं कारण हे नाही की तुम्ही बापापासून वेगळे राहावं. दादा, फार व्याख्या बदलल्यात. भारतासारखा देश जगाच्या पाठीवर नाही. आत्ता आपण आझादी का अमृत महोत्सव केला पा.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुका आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम. जय जय विठ्ठल.